पुणे सातारा महामार्गावर शिंदेवडे गावच्या हद्दीत निकाला अगोदरच सुप्रिया सुळे यांच्या विजयाचे बॅनर लागलेले आहेत. एकीकडे 4 जूनला देशाच्या लोकसभा निवडणुकीचं चित्र काय असणार याची लोकांमध्ये उत्सुकता आहे, तर दुसरीकडे अतिशय लक्षवेधी लढत ठरलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघातील भोर तालुक्यात पुणे सातारा महामार्गावर गुलाल आपलाच असा आशय लिहून सुप्रिया सुळे यांच्या अभिनंदनाचे फलक झळकले आहेत. देशातील लोकसभा निवडणुका सुरू आहेत. अनेक ठिकाणी मतदान झालं आहे तर अनेक ठिकाणी मतदान बाकी आहे. येत्या 4 जून रोजी या लोकसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे. त्यामुळे 4 जून रोजी नक्की काय होणार याची उत्सुकता सर्वांना आहे. त्यातच पुणे जिल्ह्यातील बारामती लोकसभा मतदारसंघातील खासदार सुप्रिया सुळे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यातील लढत अतिशय लक्षवेधी आणि चुरशीची झाली आहे. त्यात नक्की कोण बाजी मारणार, बारामतीचा गड कोण काबीज करणार याची उत्सुकता नागरिकांना लागून राहिली आहे. बारामतीत कोण आणि कसे विजयी होणार याचे अंदाज लावले जात आहेत. पारापारावर, चौका चौकात आणि हॉटेलामध्ये, शेतात सर्वत्र ही चर्चा आहे. असं असताना पुणे सातारा रस्त्यावर शिंदेवाडी गावात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भोर तालुका प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ माऊली शिंदे यांनी चक्क सुप्रिया सुळे यांच्या विजयाचे खासदार म्हणून विजयी झाल्याबद्दल अभिनंदन करत असल्याचं फलक लावले.